नमस्कार मित्रांनो, मी केतन मोरकर आणि ही हर्षदा मोरकर, माझी बायको. आम्ही आमच्या K M J official YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आम्हाला काल व्हिडिओ बनवायला भेटला नाही, कारण की मी काल दवाखान्यात गेलो होतो आणि आम्हाला यायला थोडा लेट झाला आणि त्यात आमचा बिग बॉसचा एपिसोड पण अर्धाच बघून होता, कारण की माझी तब्येत बरी नाही त्याच्यामुळे. आणि आज पण माझी तब्येत बरी नाही आहे, तरी मी आज शूट करण्याचा प्रयत्न करतोय. तर आपण याविषयी नंतर बोलूया, त्याआधी आपण बिग बॉसच्या विषयावर बोलूया. तर काल नॉमिनेशनचा एपिसोड झाला होता ना, अं, काल नॉमिनेशन झाले बिग बॉस मध्ये. आणखीन अं, परत अं, त्याच्यामध्ये अं, काहीतरी सामान वगैरे घ्यायला सांगितले होते. ते सामान ते सामानावरून ते ठरवणार होते की कोण नॉमिनेट होईल आणि काय ते. तर कालचे नॉमिनेशनचे नाव तुम्हाला हेच सांगेल. मला एवढं काही सगळ्यांची तर नावं मला माहित नाही, मला फक्त मेन मेन कंटेस्टंटची नावं माहिती आहेत. तर जोड्या जोड्या म्हणून, दोन दोन जणांच्या जोड्या म्हणून नॉमिनेट केलं होतं, तर हे तुम्हाला सांगणार आहे. तर
तर काल नॉमिनेशन काय नॉमिनेशन टास्क होता काल ॲक्च्युली.
नॉमिनेशन
सॉरी, थोडं गडबड झाली माझी. तर काल नॉमिनेट झाले आहे. तर कालचा एपिसोड मी बघितलं नसेल, आम्हाला नाही बघायला भेटला, कारण की थोडी तब्येत खराब असल्यामुळे आम्ही बाहेर म्हणजे डॉक्टरकडे गेलो होतो आणि तिथून यायला पण वेळ झाला. त्याच्यानंतर मग थोडं म्हणजे नाही, ह्यांना थोडं बरंच वाटत नव्हतं, त्यामुळे मग नाही बघितलं पण नाही बिग बॉस आणि ना व्हिडिओ बनवता आला आम्हाला, त्याबद्दल सॉरी. होत असं कधी कधी काही ना काही अडचणी येतात, कधी कधी नाही बनवायला भेटत व्हिडिओ, तो एक वेगळा मुद्दा. ठीक आहे, आपण त्याच्यावर नंतर बोलूया. पण काल कुणी कुणी बिग बॉस बघितलं हे कमेंट करून नक्की सांगा आणि कालचा तुम्हाला एपिसोड कसा वाटला बिग बॉसचा हे पण सांगा, कारण आम्हाला बघायला नाही भेटला, तुमच्याद्वारे आम्हाला तर कळू द्या. आम्ही फक्त रिव्ह्यू बघितलाय की बिग बॉसचा की काल असं झालं बाबा, एवढंच झालं तेवढंच झालं, असंच पाहिलं आम्ही. आणि आज पण ते असं प्रॉपरली असं बघायला भेटला म्हणता येईल असं नाही, कारण की आजही आम्ही दवाखान्यात गेलो होतो ह्यांच्यामुळे, त्यांना थोडं बरं वाटत नाही, सो त्यासाठी गेलो होतो, त्यामुळे आमचे एपिसोड काही मिस झाले, म्हणजे कालचा आणि आजचं तर पूर्णतः मिस झालाय. आणि रिव्ह्यू वरून आम्ही सांगतोय, म्हणजे पाहिला आज थोडासा तो शेवटचा भाग आहे ना तोच पाहिला, बाकी एवढंच प्रॉपर नाही बघितला. तर कालचा नॉमिनेशनचा हे होता एपिसोड होता. काल नॉमिनेशनमध्ये सहा जण नॉमिनेटेड आहेत. पहिली जोडी आहे पंढरीनाथ कांबळे पॅडीदादा आणि योगिता, दुसरी निक आणि आपला छोटा पुढारी घनश्याम, आणि त्याच्यानंतर तिसरी जोडी आहे निखिल आणि सूरजची, चौथी आहे
पुढे हा तीन झाले ना, तिथे सहा जण होते.
हा सॉरी सहा जणच होते बरोबर.
हा,
तर ही सहा जण नॉमिनेटेड आहेत. तर त्यामध्ये तुमचं मत कोणाला असेल ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला कोण आवडतं ह्या सहा जणांपैकी ते देखील सांगा. आणि कोणाचा खेळ तुम्हाला ह्या सहा जणांमध्ये आवडतो हे देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर कालचा टास्क नाही बघायला भेटला त्यामुळे मी जास्त काही नाही बोलू शकत की असं भारी होतं वगैरे. आजचा बघितला, आजचा तर एवढा पण नाही पाहिला आजचा. आज पण डान्स होते काहीतरी, तर प्रत्येकाने आज जसं काल जोड्या होत्या तशा आज देखील जोड्या पाडल्या गेल्या होत्या बिग बॉसमध्ये.
आज काहीतरी डान्स होते.
तर आज टास्कमध्ये डान्स ठेवले गेले होते. काहीतरी काय नाव नाव मी विसरले, काय नाव होतं
कोणाचे?
टी व्ही चॅनलचं?
बिग बॉस ते वेगळा त्यांचा टीव्ही चॅनल होता.
हां, त्यांनी आज त्यांचा सेटअप उभा केला होता काहीतरी, त्यात त्यांचं काय डान्स वगैरे केले प्रत्येक जोडीने. बघू अजून ते अजून चालू आहे, उद्याचा पण उद्या पण आहे काहीतरी त्याचा एपिसोड बाकी अजून, तर उद्या पण आहे.
उद्या पण डान्स आहे.
तर तुम्हाला बिग बॉसमध्ये कोण जास्त आणि कोण जास्त आवडतं हे देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मला तर फेवरेट धनंजय पवार आपण, आणि नंतर आहे सूरज. सूरजला गेम कळत नाहीये पण सूरज चव्हाण खरंच खूप छान वाटतोय. मला ह्याच्या अगोदर माहिती नव्हतं की सूरज असं म्हणजे गुलीगत धोका असा वगैरे हा आपण व्हिडिओ पाहिला, पण नाही, तो खरंच खूप छान माणूस आहे. आत्ता बिग बॉसमध्ये येऊन कळतंय. तर प्लीज तुम्ही त्याला भरभरून सपोर्ट करा. त्याला काही गोष्टी नाही कळत आहेत, ती एक वेग तो एक वेगळा मुद्दा, पण तो खेळण्याचा प्रयत्न करतोय ना, हीच खूप मोठी गोष्ट आहे. तसा बघायला गेलात तर घनश्याम भर भरोडे दरोडे तो कुठेच दिसत नाही, उगाच असं उड्या मारतो इकडे तिकडे.
दररोज.
तर त्याच्यापेक्षा हा हा ह्या ह्या हो मला पण असंच वाटतंय.
तर मला पण वाटतं की अं, ह्या टायमाला घनश्यामच नॉमिनेट होणार आहे असं काहीतरी या आठवड्यामध्ये.
ह्या आठवड्यामध्ये बघूया आता शनिवारी वीकेंड वारमध्ये.
बाकी पण पॅडी दादांनी ती जान्हवी तर चर्चेत असते आणि परत ती निकी निकी
जान्हवी मी मी निकी पर निकी पंढरीनाथ कांबळे म्हणजेच आपले पॅडी दादा, योगिता आणि आत्ता लास्ट पर कालचा तो बुलेट ट्रेनचा टास्क बघितला असेल तर त्यात तिने ऍक्च्युली धनंजय पवारने ती जाऊन सीट पकडली, शेवटचा भाग बघा, सीट सीट पकडली.
हा.
त्याच्यानंतर मग ती सीट पकडल्यानंतर म्हणजे थोडी झटापट झाली अरबाज ह्याच्यामध्ये, वैभवमध्ये, धनंजय पवारमध्ये, या तिघांमध्ये थोडंसं चालू होतं. त्यात मध्ये मध्ये जान्हवी पण होती आणि एका बाजूने तर नीट पण होती, म्हणजे भरपूर भरपूर लोक होते तिथं. कारण एक त्यांचा तो डब्बा होता, तो एक डब्बाचं पूर्ण ते बंद केलं होतं आणि एकच डब्बा चालू ठेवला होता. त्याच्यामुळे मग त्या हा घनश्याम त्यात कुठे दिसला नाही, तर त्यामुळे नाही वाटत की कुठे दिसत नाहीच आहे तो घनश्याम, त्यामुळे तो बाहेर जाण्याचे चान्सेस जास्त वाटतात मला तर असं.
पण त्यात घनश्याम कुठेच दिसला नाही. <laughs> कुठेच दिसला.
बघूया आता लोकांच्या आम्हाला
आम्हाला वाटतं, मला पण वाटते की या टायमाला घनश्याम निघू शकतो.
दरोडे बाहेर जाईल, बाकीचे राहू शकतात, कारण की पॅडीदादा आता कुठे थोडं जे दिसत आहेत खेळताना, योगिता पण त्या दिवशी त्या टास्कमध्ये दिसल्यापासून ती पण छान म्हणजे छान खेळत होती तो टास्क. किती तिला उठवण्याचा प्रयत्न केला तरी ती तिथून हलली नाही. तर छान. आणि दुसरी गोष्ट, अंकिता खरंच खूप छान पद्धतीने घर सांभाळते, छान ती कॅप्टन्सी निभावते तिची, त्याबद्दल तिचं हार्दिक अभिनंदन. भारी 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 पोरगी, खरंच छान. आणि आपला डीपी तर विषय झालाय. वर्षाताई बघूया आता. अभिजित तो आज एक सांगू इच्छिते, इंडियन आयडल जर तुम्ही सीझन वन मध्ये बघितलं असेल, अभिजित सावंत तर पहिल्या सीझन मध्ये तो पहिला विनर होता. आता तर तेरावा चौदावा सीझन आहे, पण तेव्हा त्याची गाणी म्हणजे वाजली होती, ऐकायला भेटली किंवा त्याचे अल्बम सॉन्ग वगैरे. त्याच्यानंतर बऱ्याच आता आधीमधी गाण्यांमध्ये त्याने गाणी देखील गायली आहेत, पण आजचा जो परफॉर्मन्स होता ना,
एवढ्या वर्षानंतर.
भरपूर अक्षरशः अंगावर काटे आले होते गाणी ऐकून, कारण तो आवाज म्हणजे मनमुग्ध करणारा आवाज आहे. मग काय मी नाही सांगू शकत शब्दात, एवढा छान आवाज आहे अभिजित सावंत. मला तर पहिल्यापासून तो आवडतो. भारी भारी, खरं एक नंबर वाटला त्याचं गाणं ऐकून. तर तुम्हाला काय वाटतं?
मला तर त्याचं गाणं खूप आवडलं, कारण मी पण अभिजित सावंत फुल खूप मोठा फॅन आहे आणि त्याचे गाणे तर मला किती वर्षातून ऐकायला भेटले ते,
खरंच म्हणजे असं लाईव्ह परफॉर्मन्स
कारण की आता अभिजित सावंतच्या ना आता गाणेच ऐकायला भेटत नाही. आणि
नाही, आहेत गाणी, भरपूर गाणी आहेत त्याचे, पण आपण लाईव्ह परफॉर्मन्स बोलतो ना, इव्हेंट्स जाऊन बघतो यार, लय भारी वाटलं असतं.
हा, ते दिसत नाही कधी कोणत्या गाण्यामध्ये अभिजित सावंत हा दिसतच नाही, म्हणून एवढं माहिती नाही अभिजित सावंतच्या गाण्याविषयी. पण अं, आज त्यांनी लाईव्ह गाणं म्हटलं ते खूप भारी वाटलं आणि मी तर मोठा आवाज करूनच ऐकला.
आणि अजून अं, काय बोलायचं बाकीचं? तुला काय वाटतं, कोण नॉमिनेट होईल याच्यामध्ये?
मला तर शंभर टक्के शंभर टक्के म्हणजे माझ्या माझ्या ह्याच्याने सांगते की मला असं वाटतं की घनश्याम
किती कोण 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 अं, पॅडी पॅडी
नरोडे हा नॉमिनेट होईल ह्या वीकमध्ये. तर आहेत तर पॅडीदादा, योगिता चव्हाण, सॉरी योगिता, पॅडीदादा, सूरज, निखिल आणि मी आणि घनश्याम हे सहा जण नॉमिनेट, सहा जण नॉमिनेट.
मला पण वाटतं. सहा नॉ सहा जण नॉमिनेटेड आहे. पण याच्यातला मला पण वाटतं, आम्हाला वाटतं की घनश्यामच जाईल.
आम्हाला आम्हाला मला पण असं आमच्या दोघांना तर वाटतं की घनश्यामच आहे, कारण की नाही दिसत, खरंच नाही दिसत आहे तो घरामध्ये कुठे.
घनश्यामच जाणार आहे, कारण की तो कुठे दिसतच नाही. तर काल पण बुलेट ट्रेनचा एपिसोड झाला, त्याच्यामध्ये पण घनश्याम कुठे दिसलाच नाही.
काहीच एवढं कसं दिसणार
हा हा, तर नाही दिसलं कुठं.
नाही दिसणार.
आणखीन अं, तो फक्त ना बोलबच्चन आहे घनश्याम दरोडे.
आणि ते फक्त अरबाज वगैरे आहेत त्याच्या मागे आम्ही बाकी म्हणजे पर्सनली असं आम्हाला तरी वाटतं, बाकी माहित नाही लोकांचे काय प्रतिक्रिया त्याच्याबद्दल.
हा.
तर
आणखीन काय आपलं, आज तर काहीतरी आले आणि ते याचं काय आहे ते
हा वैभवचं काय माहित नाही ऍक्च्युली, काय कपल्स नाही म्हणता येणार ऍक्च्युली, थोडं मिसअंडरस्टँडिंग वगैरे झालं असेल, होतं होणार, पण अट्रॅक्शन ह्या वयात किंवा लहान आहे ती पोरगी, असं काय त्याचं म्हणणं आहे, असं ती पण वीस वीस एकवीस वर्षाचीच आहे ती आर्या.
वैभव
होत आहे माहित नाही आता ते अट्रॅक्शन किंवा मे बी मला तर असं वाटतं की ते अट्रॅक्शन असावं, पण ठीक आहे, त्यांनी क्लिअर कट केलं, काय नाही सांगितलं किंवा स्पष्ट की असं माझ्याकडून तर काही नाही आहे. तिला असं तिच्याकडून वाटत होतं की तो वेगळा मुद्दा आहे, तो वेगळा एक पॉईंट ऑफ व्ह्यू आहे.
हम्म.
पण ठीक आहे, ते झालं क्लिअर, एवढं काय नाही. छान होता. तर उद्या उद्या बघू, म्हणजे आज बघूयात की काय एपिसोड होतो, कसा आहे, म्हणजे आता येणाऱ्या भागात तेव्हा आपल्याला कळेल की अजून कोण कोण कसं कसा परफॉर्मन्स करते, कारण आता चालू आहे ते डान्स वगैरे, त्यांचं ॲक्टिंग वगैरे, त्यांचं बघूया आपण.
आज तर सगळे डान्सच चालू होते टीव्ही शो वर.
तो काय तर
अच्छा. अं, तर बघूया आता कधी भाऊचा तर काय शनिवारी, शनिवार म्हणजे आता काय दोन दिवस आहे भाऊची रक्षाला.
शनिवार, हो दोन दिवस कुठे, उद्याच म्हणजे आज शुक्रवार, उद्याचा.
हा हा, तोच ना, आजचा एपिसोड आणि उद्याचा एपिसोड झाला, दोन एपिसोड बा.
हो
मग बघूया भाऊचा राज्यामध्ये काय होतं, कोण नॉमिनेट होतंय. घनश्याम धनवडे तर कन्फर्म सांगू नाही शकत, पण आम्हाला वाटतं की घनश्याम धनवडे जाणार आहे, पण सांगू नाही शकत कोण कसा वोटिंग ज्याला जास्त पडेल ते
कमी झाला कमी वोटिंग शंभर टक्के घराबाहेर जाईल.
कमी पण हा नॉमिनेट
बघूया आता आपण की कोण घराबाहेर
बघूया. आणखीन तर मित्रांनो, व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की माग आठ दिवसापासून माझ्या छातीत खूप पेन करत होता, दुखत होती. त्याच्यामुळं मी परवाच्या दिवशी दवाखान्यात गेलो होतो. तेव्हा दवाखान्यात जाऊन बघित डॉक्टरांनी चेकिंग केली, तेव्हा डॉक्टर बोलले की त्यांनी माझी पहिले बी पी चेक केला, तर माझा बी पी हा परवाच्या दिवशी एकशे सत्तर होता आणि काल चेक केला तर काल पुन्हा बोलवलं होता, काल माझा दीडशे होता आणि त्याच्यामुळे मला छातीमध्ये जास्त पेन करायला लागलं. आणखीन त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवता नाही येत. आणि परत आता आम्ही बघूया, आता या एक दोन दिवसात आम्ही जाऊ आता मुंबईला. मुंबईला गेल्यावर आम्ही तिकडे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणखीन तिकडे कसं आहे, चाळीतलं घर आहे आणि चाळीमध्ये कसं आजूबाजूला गोंगाट, त्याच्यामुळं आवाज येऊ शकतो. तरी आम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. इथे कसं शांतता होते, तर शांततेमध्ये व्हिडिओचा आवाज इथे बरोबर येत होता. आणखीन माझे ना अजून पण तसंच म्हणजे छातीत म्हणजे नॉर्मली पेन करते, त्याच्यासाठी आम्ही जातो मुंबईला, कारण की इथं तर बाबा माझं कोणी नाही, म्हणजे मदतीला कोणी येऊ नाही शकत असं. तर तिकडे कसं आहे, तिकडे आपली फॅमिली आहे म्हणून काय वाटत नाही मुंबईला. तर बघूया आणि सरला पार्टीचा शूट करायचं होतं, सरला पार्टी आता बघूया, तब्येत बरी झाली तर पुन्हा येऊन शूट करू. इथे येऊन आमची अर्धी शूटिंग बाकी अर्धी झालेली आहे. आणखीन तर
आम्ही मुंबईला जातोय कारण की इथे कोणी नाही. हे बोलले तसं की इथे कोणी नाहीये, इथे कोणी नाहीये म्हणजे आहे तिथे छान आहे, म्हणजे आजूबाजूवाले लोक आहेत, ठाकूर काकी आहे किंवा आई आहे, हे लोक आहेत. अगदीच असं नाही असं कोणी नाहीये, हे लोक आहेत. ह्यांचं कधीही आम्ही दरवाजा ठोकला ना तर ते मदतीला येतात. एवढे ते भारी लोक आहेत आमच्या बिल्डिंगमध्ये. काकी आहे किंवा कोणी म्हणा, त्या दो दोघी तर नाही सांगू शकत तुम्हाला, त्या खरंच खूप भारी आहेत. ठाकूर काकी तर ह्यांना जरा जर काही झालं तर लगेच त्या धावत पळत येतील, एवढं ते करतात. लास्ट टाइमच, कारण की आता रिसेंटली दोन दिवसापूर्वी आमचं सिलेंडर संपला होता, तेव्हा त्याचा स्वभाव पाहिला. तर भारी, एकदम भारी भारी काकी आहेत.
त्यांनी स्वतःच सिलेंडर काढून आम्हाला दिला.
तर असं म्हणता येणार नाही की ते आमचं कोणीच नाही आहे तिथे आमचं. प्लस मामी वगैरे पण आहेत, अगदीच कोणी असं नाही असं नाही, मामी आहेत, मामा आहेत किंवा भाऊजी आहे, म्हणजे आहेत आहे फॅमिली मेंबर. पण इथे हां, आणि असं रात्रीचं जर आता पेन वगैरे होतं छातीत, तर आता रात्री रात्री कधी रात्री झालंच पेन जास्त, तर मग मी इथे काय करणार.
हे सगळे इथे लांब लांब आहे. हो.
तसे आजूबाजूवाले तर सगळेच आहेत, नाही असं कोणी नाही. जसं मी सांगितलं काकी आहे, ताई आहे वगैरे, पण मला एकटीला नाही माहिती आणि नाही मला इथलं काहीच माहीत नाही, कारण मी ह्या शहरात पूर्णतः नवीन आहे. मला खरंच काही माहीत नाही. ह्या शहरात फक्त गंगा सोडलं, आपलं मार्केट, आपलं राम मंदिर आणि रामकुंड वगैरे सोडलं, त्या पलीकडे मला इथलं काहीच माहीत नाही. त्यामुळे आम्ही बेस्ट बेस्ट ऑप्शन आम्ही ठेवलं की मुंबईला जाणं. मुंबईला जाऊन तिथे बघूया ट्रीटमेंट त्यांची आता काय कसं काय होतं, कारण त्यांना आता थोडंसं बीपीचा त्रास सांगितलाय, बघूया आता उद्या परवा परत डॉक्टरने त्यांना चेकअपला बोलवलंय, रुटीन चेकअपला त्यांच्या, तेव्हा जाऊन बघूया. मग आता गोळी चालू आहे सध्या, एक केली आहे नॉर्मली, तर पुढे बघूया कसं काय होत आहे ते. आणि मुंबईला जाण्याचं मेन कारण की मेन ह्यांचंच, कारण ह्यांना त्रास होतो त्यामुळे आम्ही जातोय. व्हिडिओज तर आम्ही बनवतच राहू मुंबईला गेलो तरी पण, आम्ही काही व्हिडिओ स्टॉप नाही करणार, पण एवढंच की कधी मागे पुढे होतील, कदाचित थोडं लेट येतील असं कदाचित होऊ शकतं, कारण की तिथे हे जसं बोलले की गोंगाट वगैरे काय असं, आणि आता गणपती देखील येत आहेत, तर तुम्ही बघू शकता आमचं विघ्नहर्ता. आम्ही नक्की तो पण ब्लॉग शूट करू. आम्ही काय ह्या वर्षी आम्ही काय डेकोरेशन करणार किंवा काय काय, बरोबर ना. आम्ही हे देखील आम्ही आम्ही जाणारच होतो मुंबईला, पण आम्ही थोडं लेट जाणार होतो, कारण की सरला शूट करायचे होते.
आम्हाला सरला शूट करायचं, सरला
आमचं सरलाचं चालू होतं शूटिंग, आम्ही शूट करत देखील होतो. हे ऑलमोस्ट अर्धी झाली आहे, अर्धी बाकी आहे अजून, तर त्यासाठी आम्ही थांबलो होतो. पण ठीक आहे, आता ह्यांची तब्येत बरी नसल्यामुळे आणि ह्यांना थोडं रेस्ट सांगितलं होतं. मी तर व्हिडिओ नाहीच म्हणत होते की नकोच बनवायला, तुम्हाला पूर्णतः बरं वाटू दे, त्याच्यानंतर आपण व्हिडिओ बनवूया. पण हे दोन दिवस आराम बोलले की नको, दोन दिवस नाही बनवला, कारण परवाचा पण नाही आम्ही, तुम्ही बघितलं असेल की आम्ही बिग बॉसचा नववा सीझन पण नाही टाकला, आजचा काहीतरी दहावा टाकला.
गावात
ते पण आम्ही तुटक तुटक म्हणजे बघितलंच नाही, कारण ह्यांची तब्येत बरी नसल्यामुळे आम्ही दवाखान्यात जाणं येणं, आमचं घरी लेट येणं वगैरे होत होतं दोन दोन दिवस झालं, त्यामुळे आम्ही तेही बघितलं नाही. जे रिव्ह्यूज होते, जे काय होते, जे माहिती होती तेवढ्यातून बघितलं. एक शॉर्टकट म्हणजे मधले मधले भाग पाहिले बस. त्याच्या पलीकडे आम्ही बिग बॉस पण जास्त बघायला पण नाही भेटलं आणि पाहिलं पण नाही. जेवढं पाहिलं तेवढं तुमच्यासोबत तुम्हाला सांगितलं, तुमच्यासोबत शेअर केलं. तुम्ही नक्की सांगा बिग बॉसचा आम्हाला व्हिडिओ कसा वाटला वगैरे किंवा जे काय असेल ते. आणि त्यांच्या तब्येतमुळे नाहीच मी नको, अजून पण आहे ना, मी नाहीच बोलत होती की नको व्हिडिओ बनवायला, नको आपण करायला. ते बोलले की नको, तुम्ही आमची वाट बघत असाल, प्रेक्षक आपली वाट बघतात, हे नेहमी बोलतात की आपल्या ह्याच्यामुळे म्हणजे आपले व्हिडिओ लोकांना आवडतात तर आपण का स्टॉप करावे, ह्याचं एक नेहमी असतं. तर ह्यांच्या हे बोलले म्हणून आम्ही व्हिडिओ शूट करायला बसलो आणि व्हिडिओ शूट पण केला, करतोय आता सध्या चालू आहे आमचा व्हिडिओ. तर बघूया आता मुंबईला जाऊन कसं काय होतंय. आम्ही नक्की प्रयत्न करू की डेली ब्लॉग किंवा व्हिडिओ टाकण्याचा. बघू आता कसं काय होतं. थोडी ह्यांची तब्येत हे तर होतील रिकवर, फुल गॅरंटी आहे. बघू
तर मित्रांनो, आपला इथं एक दोन दिवसात सेटअप चेंज असणार आहे, तर आपण जाणार आहोत मुंबईला आणि तिथे बघूया तिथं
बघू आम्हाला जर जाताना व्हिडिओ काढता आला तर आम्ही नक्की काढू.
व्हिडिओ. हा, आणि तिथे जाऊन जरा ट्रीटमेंट वगैरे घेऊ, मग पुन्हा येऊ, पुन्हा थोडा पार्ट थ्री शूट करू.
ठरलं.
तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.